नमस्कार, मी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजीव भास्करराव गोमटे, पोस्टे बेगमपुरा, छत्रपती संभाजीनगर. दिनांक अठरा दोन वीस पंचवीस रोजी आम्ही पोस्टेचे विशेष पथक त्यांच्या स्टाफसह विशेष स्टाफसह आम्ही पेट्रोलिंग दरम्यान दहा साडेदहा वाजेच्या सुमारास आम्हाला आमचे गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली नाही बातमी मिळाली की कविटा चमाळ हिमायतबाग या ठिकाणी एक इसम चोरीची गाडी घेऊन त्या ठिकाणी त्याच्यावर बसलेला आहे अशी माहिती मिळाली नाही. आम्ही त्या ठिकाणी जाऊन गेलो. त्यापूर्वी आम्ही सदर बातमीची खात्री करून माननीय पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन बेगमपुरा यांना ही बातमी कळवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हिमायत बाग येथील कविटाच्या मळाच्या ठिकाणी जाऊन सदर इसमास ताब्यात घेतले व त्यास विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की माझे नाव सुलतान सय्यद सुलतान सय्यद हबीब, राहणार आसफिया कॉलनी, छत्रपती संभाजीनगर. त्यास त्याच्या गाडी गाडीची विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदर गाडी मी आमकास मैदान या ठिकाणाहून चोरलेली आहे साधारणतः दीड महिन्यापूर्वी. मी आज ती विक्री करण्याच्या संदर्भात या ठिकाणी उभा होतो. त्यास आम्ही ताब्यात घेऊन स्टाफसह आमचे विशेष पथक व आम्ही त्यांना ताब्यात घेऊन व गाडीसह आम्ही पोस्टेला आलो. पुन्हा त्याला विचारपूस करून विश्वासात घेऊन त्यांनी केलेले पोट जी काही चोरी असेल त्यांनी त्यांनी कबूल केले.
व त्याच्याकडून आम्ही you unicorn कंपनीच्या पाच गाड्या, एक शाईन, ठीक आहे, आमच्या माझ्या स्वतःच्या गुन्ह्यामध्ये ती होती. गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेहतीस ऑब्लिक वीस चोवीस, कलम तीनशे तीन कंसात दोन बी एन एसप्रमाणे असा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या त्या गुन्ह्यात ती गाडी मी रिकवर केलेली आहे त्याच्याकडून. त्याचे दोन दिवस पी सी आर घेऊन माननीय न्यायालयाकडून त्याचे दोन दिवस पी सी आर घेऊन त्याच्याकडून आणखीन काही माहिती मिळते का या संदर्भात विचारपूस केली. पुढील तपास.